नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी आहे. मी आपणास सांगू इच्छितो की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि अतिशय महत्त्वाची बातमी ही समोर आलेली आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून त्यांचा महागाई भत्ता वाढीचे गणित हे बदलणार आहे. परंतु असे का होत आहे आणि चांगली बातमी कशी आहे हे समजून घेणं त्याही महत्त्वाचं आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सध्या पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे. हे जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू सुद्धा केलेलं आहे. महागाई भत्त्यातील पुढील वाढ ही जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. मात्र त्याला मंजुरी मिळण्यापूर्वी सप्टेंबर महिना असू शकतो, परंतु त्याची अंमलबजावणी जुलैपासूनच होणार. आता हिशोब बदलून काय होईल ते समजून घेऊया. महागाई भत्त्याचा स्कोर ठरवणाऱ्या ए I C P I निर्देशांकाचे आकडे जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दरम्यान जाहीर केले जाणार आहेत. त्यापैकी आतापर्यंत केवळ जानेवारी दोन हजार चोवीसची आकडेवारी ही समोर आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये किती वाढ होणार हे आकडे ठरवतील. पन्नास टक्के महागाई भत्ता असेल तर महागाई भत्त्याचे गणित शून्य होईल. ही गणना शून्यपासून सुरू होईल आणि जेवढी उडी येईल तितकी ती तीन ते चार टक्क्यांनी पुढे मोजली जाईल. लेबर ब्युरोच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे गणित बदलणार आहे. मात्र सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ए I C P I निर्देशांक अर्थात सी पी आयद्वारे निश्चित केला जात असतो. लेबर ब्युरो दर महिन्याच्या शेवटच्या कामाच्या दिवशी हे जारी करते. मात्र हा आकडा महिनाभर उशिराने धावतो. उदाहरणार्थ जानेवारीची आकडेवारी फेब्रुवारीच्या अखेरीस येते. महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे निर्देशांकाचे आकडे ठरवतात. महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी फॉर्म्युला देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी हा फॉर्म्युला अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाची मागील बारा महिन्याची सरासरी मायनस एकशे पंधरा पॉईंट शहात्तर भागेला एकशे पंधरा पॉईंट शहात्तर गुणिला शंभर इतका आहे. यामध्ये ब्युरो अनेक वस्तूंचा डेटा गोळा करतो. त्या आधारे निर्देशांकांची संख्याही ठरवली जात असते. औद्योगिक कामगारांसाठी सी पी आय मोजणीसाठी ए I C P I क्रमांक दर महिन्याच्या शेवटच्या कार्यदिवशी जाहीर केला जाईल. यासाठीचे इव्हेंट कॅलेंडर यापूर्वी जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानुसार जानेवारी महिन्याचा सी पी आय क्रमांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला. फेब्रुवारी महिन्याचा सी पी आय आकडा अठ्ठावीस मार्च रोजी जाहीर होणार होता, परंतु ते देण्यात आलेली नाही. त्याच ठिकाणी मार्चचा आकडाही तीस एप्रिलला जाहीर करण्यात आला नव्हता. लेबर ब्युरोकडे फेब्रुवारी महिन्याचे आकडे नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुढील मै मोजणी झालेली नाही. त्याचबरोबर जुलैपूर्वीची सर्व माहिती गोळा करून ती शेवटी जाहीर करावी असाही हेतू आहे. जून महिन्याचा आकडा एकतीस जुलै रोजी जाहीर करण्यात येणार आहे. सहा महिन्यात वाढलेल्या महागाई भत्त्याच्या तुलनेत महागाई भत्त्यामध्ये किती वाढ करावी हे हा आकडा ठरवेल.
सध्या सी पी I जानेवारीपर्यंत एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर आहे. यासह महागाई भत्ता पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के इतका झाला आहे. ती एकावन्न टक्के मोजली जाणार आहे. अंदाजानुसार फेब्रुवारीत हा आकडा एकावन्न पॉईंट बेचाळीसपर्यंत पोहोचू शकतो. महागाई भत्त्यातील पुढील वाढ चार टक्के असेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. परंतु तो चार टक्के किंवा चोपन्न टक्के दिला जाईल हे सांगणे थोडेसे घाईचेच ठरेल. महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल की नाही याची परिस्थिती स्पष्ट होणार नाही असे तज्ज्ञांचे स्पष्ट मत आहे. जुलैमध्ये अंतिम आकडा आला तरच तो शून्यावर येणार की हिशोब पन्नासच्या पुढे जाईल याची परिस्थिती स्पष्ट होईल. महागाई भत्त्याची गणना कशी आणि कुठून केली जाईल हे पूर्णपणे त्या त्या सरकारवर डिपेंड असेल. पण दरम्यानच्या काळात आम्ही ज्या आनंदाची बातमी बोलत होतो ती म्हणजे ती शून्य होताच महागाई भत्त्याची पन्नास टक्के रक्कम ही बेसिकमध्येच विलीन केली जाणार आहे. महागाई भत्त्याची गणना शून्य जुलैपासून सुरू झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये नऊ हजार रुपयांची वाढ होईल. ही वाढ सर्वात कमी पगारावर मोजली जाणार आहे. जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अठरा रुपये अठरा हजार रुपये असेल तर त्याचा पगार सत्तावीस हजार रुपये होईल. तर अशा कर्मचाऱ्यांचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर त्याच्या पगारामध्ये बारा हजार पाचशे रुपयांची वाढ होईल. कारण जेव्हा महागाई भत्ता नवीन असेल तेव्हा तो मूळ वेतनामध्ये विलीन केला जाईल. मात्र यापूर्वी एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी महागाई भत्ता शून्यावर आणण्यात आला होता. त्यावेळी सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी या लागू करण्यात आल्या. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.